तर नमस्कार मित्रांनो, ह्यांनी ल- म्हणजे आमचा लग्नाचा वाढदिवस वगैरे केला नव्हता किंवा काय घेतलं नव्हतं. तर आमचे भांडण ते वगैरे झालेलं तुम्ही Video बघितलेच असतील. तर भांडण मिटलं होतं. परत म्हणले की मी काहीतरी गिफ्ट आणायसाठी चाललोय. तर दोन दिवस झालं गेलेत बरं का, आले नाहीत. मला माहिती पोरांबरोबर नुसतं मोकार फिरायला गेले असतील, ह्यांना मोकार फिरण्याशिवाय काय काम नाही. लग्नाचं गिफ्ट आणतो म्हणले, ती पण तिकडं, ती गिफ्ट पण तिकडं काय अजून आले नाहीत. आल्यावर बोलणार आहे, भांडणार आहे त्यांच्यासोबत.
काय ग?
आता आत्याला पण बोलवते ना, आत्याला पण सांगते. लय आत्या बोलत होती ना पोराकडनं, माझं पोरगा असं नाही तसं आहे, असं करत नाही तसं करत नाही. दोन दिवस झालेत नुसतं मोकार हिंडायला गेलेत. आल्यावर कळलंच काय घेऊन आलेत काय नाही. तरी आत्याला बोलवते तुम्ही, आत्या काय म्हणते बघूया. लय पोराचं कडवडती ना, आता बघू काय कडवडती. आत्या या का इकडं,
बघा कट कर.
आता बघू आत्या काय म्हणते, किती पोराचं कडवडती. जर त्या बारीनं पोराचंच कड घेते, माझं पोरगा असं नाही, माझं पोरगा असं करत नाही, माझ्यासोबत भांडण करून गेलेत ते गेलेत. आणि आता बघू काय घेऊन गिफ्ट घेऊन येतेत. आणि माझ्यासोबत भांडली पोरासाठी. पोरग दोन दिवस झालं निघून गेले, काय गिफ्ट आणतंय बघूच आता, मला बघायचंच आहे.
काय बाय,
पोरग दोन दिवस झाले गेले भांडण करून, गिफ्ट आणायसाठी गेले, गिफ्ट आणायला कुठे गेले?
तुझ्यामुळं तर गेले ती रागा वैतागानं.
रागानं नाही, लग्नाचं काय ते अॅनिव्हर्सरीचं गिफ्ट आणायला गेले. तर
अगं तू सारखं त्याला किती बोलती ग, बोलती म्हणून तर गेले ती लेकरू.
अगं मी बोलते मग मी काय चुकीचं बोलते का? बाहेर किती वाईटपट खर्च केला त्यांनी.
अवघड आहे बाय, तुझ्या बोलण्यामुळे तर गेलंय. आता बघू की बरं काय गिफ्ट आणतोय लोक माझा.
मग आता
तुला लय म्हणलं होतं त्याला, मी म्हणलं होतं की त्या दिवशी तुला मिनी गंटन करायचं करायचं, तर बघू आता मिनी गंटन करायचं, बघू आता काय करतोय बघू.
कुठं कुठं केला, कुठं गेले?
रागाला जाऊ नको आणि आता आल्यावर काय भांडणं करू नको.
पण मला बघायचंय ना, दोन दिवस असलं कसलं गिफ्ट आणायला गेले की त्याला दोन दिवस लागतात यायला.
मला वाटतंय तुला काय तुला मोठं गिफ्ट देणार आहे तिनं.
मोठ मला तरी वाटत नाही एक रुपयाचं तर काय तर घेऊन येईल.
हा बघ तू, मला वाटतंय
आणि आणलं तर स्वतःच्याच फायद्याचं आणणार, माझ्या फायद्याचं काय आणणार नाही.
बघ, मला वाटतंय बाय तुझ्यासाठीच राहणार, तुझ्यासाठीच आणलं पोरगं माझ्या.
बघू आता आणल्यावर कळलंच काय आणतात काय नाही. तर मित्रांनो, आणल्या आणल्या Video तुम्हाला काढून दाखवणारच आहे की त्यांनी मला काय गिफ्ट आणलं का नुसतं रिकामा हात घेऊन आलं. तर Video तुम्ही कंटिन्यू बघा. तर आणल्यावर तुम्हाला Video काढून मी दाखवणारच. मला तर वाटत नाही वाढदिवसाचं काय गिफ्ट आणतेलं, कारण की लग्नाच्या आधी दोन दिवस स्कूटी बुक करायला काय गेलं, घड्याळ आणायला काय गेलं, नाही मोबाईल आणायला काय गेलं, मिनी घंटन करायला काय गेलं, ह्या तिन्हीपैकी तर काय आणलं नाही बघ त्यांनी.
अगं आणल आणल,
आणि मला आता पण अशी अपेक्षा नाही की ही माणूस
मला तर वाटतंय आता मोठं गिफ्ट आणेल. तू तो माझ्या लेकाला नेहमी नावच ठेवते.
अगं ती नावं ठेवायसारखं करते तर. मग आता थांब, तू बघितलं,
हा मी तो अजून वडणं म्हणते आत्या माझ्याकडे घेत नाही, पोराच्याकडे घेते, माझे गुन्ही बाळ आहे ती.
थांब ऐक, स्कूटी बुक करायला गेलते का नाही माझ्यासाठी? स्कूटी घेतली का त्यांनी?
हा नाही घेतली.
नाही.
तू म्हणली नको, तू काय म्हणली नको, तू नको म्हणली,
मिनी ऐक, मिनी घंटन करायला गेले, केलं का त्यांनी?
नको म्हण. तू काय म्हणली मला सोन्याची आवडत नाही, मला सोनं आवडत नाही.
मग मी काय म्हण, हा मी मला सोनं आवडत नाही म्हणलं, मला घर बांधून घ्या किंवा जागा घ्या कुठं तर.
हा
नाही तुझं पोरगं नुसतं रिकाम टेकडा आणि नुसतं धत्याला बोलतंय, काम तर करत
तुला ती सवय लागलेली रिकामा टेकडा रिकामा टेकडा म्हणायची.
हायच की रिकामा टेकडा.
हो रिकामा टेकडा बा, आता काम करायसारखं काय तर त्यानं करतंय मला वाटतं योग्य.
काय नाही, मला वाटत नाही हात हलवत गेले. मला वाटतंय पोरांबरोबर फिरायला गेले असतील. मध्ये कसं भांडण करून केदारनाथला गेलं तसं आता पण कुठं तर फिरायला गेलं असेल.
नाही नाही बघ तू सारखं त्या माय पोरला आपण ना
काय ग?
स्वतःच्या हौसेसाठी फक्त माणूस हिंडतय, स्वतःच्या टकलीला केस बसवायला गेलं कुठल्या झिपरीमुळे अजून.
इकडे हा जाऊ दे जाऊ दे, तेवढंच करते आपण ना.
काय ग, काय
बघ तुझ्या भावाला, बघ तुझ्या भावाला सारखं तुझी भाऊजाई काय सारखं बोलते.
काय म्हणती ग?
बघ की कसं करतात, मी मोकळा हिंडतो. मला स्कूटी घेतो म्हणले, गळ्यातलं घेतो म्हणले, घेतलं का? आणि आता आपण म्हणले लय मोठं गिफ्ट आणणार आहे. दोन दिवस गेला, आज दोन दिवस झाले.
हा ग आई थांब एक मिनिट, त्यांना नादी लावलं, त्यांना नादी नाही लावायला पाहिजे होतं. स्कूटी घेतो म्हणला.
आली का तू बी अजून तिच्याच कडवडायला?
ऐक ऐक ऐक, तसं नाही म्हणत मी, कड नाही म्हणत त्यांना.
अगं अपर्णा, त्यानं काय करतो माहिती का, तिला एकदम अचानक काहीतरी सरप्राईज देत असतो.
अगं थांब, मी स्कूटी मला म्हणले घेतो आणि माझ्या बर्थडे पासून आता दुसरा बर्थडे येईल माझा, तेव्हापासून मला घड्याळासाठी नादी लावले.
एवढी स्कूटीसाठी काय म्हणते माहिती का, नको स्कूटी जाऊ द्या, कशाला पैसे खर्च करायला. आणि तीच म्हणला गंटन घेतो, गंटन बघायला गेलता मिनी गंटन, तर म्हणली नको मला सोन्याची लालच नाही.
तिनं काहीच नको म्हणले ना, मग छोटं नाटक काहीतरी गिफ्ट आणून द्यायचं होतं
हा मग
हा, मी घड्याळ किती दिवस झालं
तिला. गपचूप हा गपचूप घड्याळ बिघाड एक तिकल्याच पॉकेट खिशात घालून आणलं असतं तरी, नाही बिस्किटचा पुडा आणला असता तरी चालला असतं.
देईल काय तर देईल, डबी फोन असतो पैसा देईल
खुश झाली असती मी.
खुश झाली असती तिने माहिती का?
देईल की देईल की देईल की देईल देईल, असू दे, येईल काय तर देईल तुला एकदा अचानक सरप्राईज देईल.
काय अगं तू पण बरं येऊ दे त्याला म्हणती. जाऊ दे आता फिराय.
मला वाटते, मला वाटते माझ्या आईचं अंतकरण बोलते तुला अचानक काय तर सरप्राईज देईल मला असं वाटतंय.
काय सरप्राईज नाही देणार ती मला, नुसतं असं धक्का देते.
गोल्या इकडे रे, सांग तुझ्या आईला जरा, सारखी पप्पाला
काहीच नाही आलं की हात हलवत असा रिकामा आलो.
तुला वाटतंय ना ती करतो करतो तसं मग परत मोठं सरप्राईज देतो ती पण हाय की परत.
नावं ठेवते. हा हाय का नाही तसं?
हा करतो करतो मोठं सरप्राईज देतो त्यांनी.
बघू आता काय आणते आले, आता यायला फोन केलता मी, संध्याकाळपर्यंत येणार आहेत, बघू काय देते. तुझ्यासाठी सरप्राईज आहे म्हण.
कुठे गेले
काय माहिती कुठं गेले, तुला आल्यावर सांगतो मग.
बर बर बघ संध्याकाळी
त्याला आल्यावर कळेल आता, बघूच आता काय सरप्राईज
बघ मग, मोठं सरप्राईज असणार आहे आज आल्यावर.
बघू बघ बघ
आणतोय.
बघूया आपण सरप्राईज काय आहे आज.
बघच तू, तू बी बघच आता.
तुला वाढदिवसच मोठं गिफ्ट दिलं तर मग पार्टीच
हा मग काय तर.
त्यांच्याकडनंच घे, त्यांच्याकडनंच घे.
नादच करायचं नाही. तुझ्याकडं तुझा वाढदिवस आहे नाही, तुझा वाढदिवस आहे म्हटलं तुझ्याकडं ना
माझा नाही वाढदिवस, लग्नाचा वाढदिवस आहे.
बर बघ बघ आता आल्यावर काय करतोय बघू.
चला आल्यावर
हा
बघूया.
कळलं. तर मित्रांनो तुम्हाला पण आल्यावर दाखवते त्यांनी काय गिफ्ट आणले काय नाही.
हा चला आल्यावर कळेल त्यांनी.
आणि तुम्ही पण बघा
हा बघत राहा काय आणतोय का काय नाही. हा बघा बघा तुम्ही मित्रांनो.
आणि मित्रांनो आपण सगळ्यांनी ह्याच्या ह्याच्याकडं पार्टी घेऊया.
मग हा
त्यांच्याविषयी बोलायला गेलं ना दिवस कमी पडेल. चला आपण म्हाळुंगला देवीला पाया पडून येऊया, आवरले सारखं.
चला हा चला आवरून जाऊया.
चला.
चला चला.
चला जाऊ दे मग, जाऊ दे.
तर मित्रांनो फायनली म्हाळुंगमध्ये आलेलं आहे दर्शनाला. ह्यांनी बोंबलं थिंडत म्हणलं आम्ही पण जरा देवदर्शन करावं, ह्यांच्यासारखं बोंबलं थिंडायला नको. तर चला दर्शन घेऊया.
हॅलो हॅलो पूजा, चला बाय आलो म्हाळुंग मध्ये आपण बाय. चला बाप्पाला चला घ्या काय
चला आतमध्ये पाया पडलो.
ना ना गल्लीपासून दिल्लीपर्यंत नाही. त्यांनी मग तुम्हाला ती काय तुम्ही काय ह्याची शेखर शिंदे तुम्ही हाय म्हणून दिला तुम्हाला. ही त्याचं त्याचं तसंच होतं ना.
तुम्ही पोलीस स्टेशनला जायला पाहिजे.
कुणाचं?
चला
शंभर टक्के तुमच्या
मग चावतंय मग काय आहेत का नाही, आपण पण आलो का नाही फिरायला.
चला.
बघ,
लावला का टिक्का परीला एवढा देवापासून लावला
तर मित्रांनो दर्शन वगैरे घेतलं, गर्दी नव्हती कारण की बुधवारी आल्यामुळे इथे काही गर्दी वगैरे नाही, मंगळवार शुक्रवार गर्दी असते.
दर्शन झालेलं आहे चांगलं.
दर्शन वगैरे झालेलं आहे. तर आता आम्ही नीट घरी चाललो. तर मित्रांनो म्हाळुंगीवरनं दर्शन वगैरे करून आले, येताना पाऊस भरपूर लागला आणि एक चुकी झाली की मला वाटलं नव्हतं पाऊस येईल म्हणून मी दोन्ही साईडला पडदी लावली नव्हती. हो का मित्रांनो, घरात पाणी, मला आता हे सगळं पाणी काढावं लागणार आहे आणि अजून पाऊस चालू आहे आणि ह्यांच्यामुळे झालंय सगळं. ह्यांनी जर बाहेर गेले नसते तर मी पण गेले नसते. पूर्वी जा आजीला बोलव. बघा आता ही फरशी पुसायला तासभर जाणार आहे कारण की पूर्ण घरात होतं बघा कसं पाणी झालेलं आहे घरात आणि ह्यांच्यामुळे झालंय. आत्या कपडे बदलायला लागली कारण की आम्ही पावसात भिजलेलो, मी पण भिजले. पहिलं म्हणलं ही पाणी घरातलं काढावं मग कपडे काढावे. ए तुम्ही जावा की तिकडं पलीकडे बसा, पलीकडे आजी, पलीकडे आजी असल्यामुळं. चला या घरात समोर किती पाणी ती दाखवते तुम्हाला. बघा मित्रांनो, हो का इकडं घरा छोटासा बघू शकता कसा घर आहे, पाणी पाणी झालंय.
अगं पोरे भिजाय का लागली पावसा पाण्यात
पाणी आडलं
काढायला होय. अगं बाई
म्हणलं आता भिजलंय तरी कचरा काढावा. घरात बघ की हो, घरात बघ की हो पाणी.
नाही रिकाम दुखण्याला कार बस.
हो गी पोरं, अयो हो गी पोरं घरात पोहायला लागले.
बघ पूजा तळ झालंय, काय करायचं बाई. पोरं पवाय लागला काय घरात? पवाय लागला काय ग? बघा रे देवा, आमच्या घराची अवस्था कवा सुधारणा व्हायची बाई. तुझ्या कसं ग सांगू तुला म्हणावं असलं होतं आपल्या घरात. बघ बाबा म्हणावं,
ए प्रसाद इकडे बघ की, प्रसाद इकडे इकडे हो बघ.
प्रसाद मामा, घरामध्ये नदी आहे.
बघ बाबा आमच्या घरात पाण्याचं
नदी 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 आली.
पाण्याचं तळ झालंय आमच्या घरात.
तुझ्या पोरामुळे सगळं झालंय. मी पडदे आणायला सांगितले ती लावायला घरात, ती आणली नाही म्हणून घरात. आणि पोरं ए कुत्र्यांनो उठा.
आता त्याला काय वर हात लावा का पत्र्याला?
अगं तसलं ती पाला नाही लावलेला दरवाजाला लावायला, मी ती पण आणलं नाही. आणि पोरं आंघोळ करायला लागली. घरात काय स्विमिंग पूल आहे काय?
देवा घरात आम्हाला लोकाला पाणी प्यायला नाही आणि आमच्या घरात पाणीच पाणी झालंय सगळं.
काय हा
काय करायचं, अवघड झालंय.
देवा ही बघा, ही बघा लेकरं
गंगागत घरात आली आमच्या. बघा पाणी पाणी पाणीच पाणी झाले सगळं. पोरांना पाहून घ्या रे, तुम्हाला लय उकडत होतं ना पवा.
काय फोन म्हणते आत्यासारखं.
आणि पप्पाला आल्यावर सांगा जरा घर बीर दुसरं कर म्हणावं, कसलं घर नाही राहिलं आपल्याला आधी तर. पत्रावर घरावरती गळायला लागलेत पाक.
अवघड झाले बाबा. काय बाई, मग काय तर कुठे गेलाय का?
ह्यांच्यामुळे झालंय का ते सगळं. ए उठा की उठा लवकर.
कवा येणार आहे ग?
काय माहिती पटकन बाहेर जायचे, कपडे काढायचे ना, साप साप वाजवायला चालू करणार आहे.
कुठे कवा येतोय आता ती? जा रे बाहेर खेळा जावायचं काय आधी तर आता पा
एक तर बापूचा बी पिडताय, त्यातनं तुम्ही अजून पिडा मला.
काय बाया अवघड झालं बाया. ते पाणी पुसून काढा बाया,
चला आता पुसून काढायचं. सुपली कुठे गेली?
सुपलीनं पाणी काढ. काय इलाज नाही, काय करायचं. अयो हो, पाणीच पाणी.
मम्मी मला बाहेर टाळायला लागले, पोहायला लागली ओढ.
ते थांब जरा, झालं एवढं पाणी काढून.
काय करायचं बाई पांडुरंगा. बघ रे बाबा, आमच्या घरात आणली गंगापा. तिकडच्या घरातली आण प्लॅस्टिकची तवर आणि काढ.
ए कपडे बदला,
काय रे देवा, अवघड झाले कसलं वनवास आले. देवाला गेलो आणि आलं तरी असलं झाले घरात तवर. अवघड आहे बाय, काय करायचं.
खेळायला पाहिजे ग. तर बघा मित्रांनो, कशी दशा झाली घराची आमच्या, आम्ही पाणी काढत बसलोय.
सगळं भिजायला लागलं ग बाई, काय करायचं.
काढा पाणी.
पूर्वी का तू तू कशाला काढायला लागली? पाऊस आता तर थांबला का?
नाही चिरचिर चालू आहे. ह्यांना येऊ दे, ह्यांना आल्यावर कसं बघणार आहे की ह्यांच्यामुळे झालंय सगळं. काय एक काम सांगितलेलं व्यवस्थित करत
हा मग आता तू बघते म्हणली, मी पण बघते. असलं मला पण काय सण होईना असलं.
काय फिरणार.
नेहमी पाऊस आला की नेहमी पाणी काढत बसायचं, नेहमी पाऊस आला की नेहमी पाणी काढत बसायचं घरातलं.
ए सरक की मधनं.
कटाळा आला बाई. हा पोरगा उंडगळत बघ गेलाय आता कुठं कुणास ठाऊक.
ये
कवा येतोय भाड्या कुठला कुत्र. लय नालायक मना करायला लागला. इथं घरात काही लक्षच दे नाही. आई बायको लेकर कसे राहते ती पावसा पाण्याचं.
बस खाली. हे तर घोंगळाच झाला बाई.
पावसा पाण्याच्या आधी काय तर करून घ्यावं लागतंय बघ पूजा.
अगं काय नाही, तसलं पाला आणून अडकवलं ना दरवाजाला तरी पाणी घरात येत.
दोन्ही घरात पाणी.
आई
हो बघा इथं आमच्या घरात पदमतळ झाले.
अगं मी नव्हती घरात, आत्ता आले.
आम्ही देवाला गेलतो आणि येस तर त्या इकडून इकडून पाणी.
माळून. अगं पूर्ण घरात पाणी झालं.
बाकी पाणीतलं पोर पावली की अगं घरात.
स्विमिंग पूल केला असं असं खेळत बसलंय. आले आले
काय करायचं.
सरक.
बरं झालं परीला ना अपर्णाला आणलं ना इकडं, नाही तर त्या परी पण अजून इकडं पावत परी बसली असती.
मग काय अगं ते पण ह्यांच्या नादानं पोहत बसली असती. पोत्याची माती पण सगळी राहिली.
त्या इकडून पाणी दरवाजाच्या मागणं अजून पाणी आहेच का?
मागं जातंय का तिकडं उतार आहे, इकडे चढ आहे. बांधताना पण घर कसं बांधून घेतलंय काय माहिती. दरवाजाच्या तोंडाला चढ केलाय ना आतल्या साईडला उतार केलाय.
उतार केला.
काय फरशी चमकायच लागली ग बाई आपली पावसाच्या पाण्यानं.
पावसाचं पाणी म्हणजे.
जाऊ दे, त्या फरशीला पुसायला पाणी येत नव्हतं, आपल्याला मिळत नव्हतं लवकर.
तर चला मी काम करते, Video इथंच एंड करते.
काय करायचं?
आम्हाला आता लय काम करायचंय.